18 जुलै 2023 रोजी नांदगाव खंडेश्वर येथे झालेल्या ढगफुटीमुळे तालुक्यामध्ये अतिप्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. पहिल्यांदाच पाऊस उशिरा आला. ज्या ज्या भागामध्ये पाऊस समाधानकारक आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी पेरणी केली. त्या पेरणीवर पाऊस आला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना दुसऱ्यांदा पेरणी करावी लागली. यामध्ये शेतकऱ्यांचे बरेचसे नुकसान झाले. कसाबसा शेतकरी सावरला तर रात्री झालेल्या ढगफुटीमध्ये तूर, कापूस, मूग, उडीद या संपूर्ण पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. वाघोडा, शेलू, धानोरा, सुलतानपूर, खरबी, शिवनी, फुबगाव, रोहणा, पिंपरी गावंडा, गोडेगाव, सालोड संपूर्ण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या शेतामधील स्प्रिंकलर सिस्टीम व पाईपचे सुद्धा नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या शेतामधील ड्रीप जमिनीमधील 2 फूट आतमध्ये निघून गेलेले आहे. इतका पाऊस झालेला आहे. प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे सुरू करून शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लक्ष रुपये एवढी मदत जाहीर करावी अशी शेतकऱ्यांच्या वतीने शासनाकडे मागणी करण्यात आलेली आहे.
काल दिनांक 18 जुलै 2023 रोजी वाघोडा येथे अतिमोठ्या प्रचंड प्रमाणात ढगफुटी झालेली आहे. या 2-3 तासाच्या पावसामध्ये संपूर्णतः शेताचे शेतकऱ्यांचे पूर्णतः नुकसान झालेले आहे. आपण पाहू शकता, हे जमिनीमध्ये काढलेली पाईपलाईन, आपली स्प्रिंकलरची पाईपलाईन आहे, हे पूर्णतः बाहेर निघून मुळीच निघालेली आहे. आणि शेतकऱ्याचे तुम्हाला नुकसान दाखवतो. त्या शेतामध्ये एक एक फुटाचा गाळ हा इथं शेतामध्ये जमा झालेला आहे. हे बघा, अक्षरशः सोयाबीन पूर्णतः मोडीस निघालेला आहे. त्यामुळे सरकारने व शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये एवढी मदत द्यावी अशी आम्ही विनंती करीत आहे. तसेच वाघोडा गावालगत शेलू, शिवनी, धानोरा, पिंपरी गावंडा, रोहणा असे जिथे तिथं काल रात्री मोठ्या प्रमाणात ढगफुटी झालेली आहे. त्यांना सरकारने त्वरित पंचनामे करून हेक्टरी 1 लाख एवढी मदत द्यावी अशी आम्ही विनंती करीत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.